हाय व्यूअर्स, आप सभी को नए साल की हार्दिक शुभकामनाएं। आज मैं आपको एक नई रेसिपी बना के दिखा रही हूँ। हे बघा, हे हरभऱ्याचं झाड आहे, चण्याचं झाड याला म्हणतात आणि त्याचा हा पाला आहे. तर हा कवळा बोक वरचा टोकाचा पाला हा काढून घ्यायचा असतो आणि याची भाजी बनवतात. हे हरभऱ्याचे पाला मी पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेला आहे 2-4 पाण्याने. त्यानंतर हा बारीक चिरून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण भाजी बनवू. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. इथे कच्चं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही वलं खोबरंसुद्धा घेऊ शकता. 4-5 पाकळ्या आपल्याला लसणाच्या टाकायच्या आहेत. हिरवी मिरची, कच्चा कांदा घ्यायचा आहे थोडा, हा टोमॅटो मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, आपलं वाटून झाले आहे आणि हे वाटून यासाठी घेत आहे मी की घासामध्ये येऊ नये म्हणून. तर मी पातेलं ठेवलं आहे आणि त्यात आपण आता तेल टाकून घेऊया. एक मोठा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तर आपण वाटण टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया, थोडी हळद टाकून घेऊया, मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण मस्त फ्राय झाले आहे. आता आपण भाजी टाकून घेऊया. भाजी मिक्स करून झालेली आहे. त्यावर आता आपण झाकण ठेवून घेऊया 5 मिनटं. तर उघडून बघूया. बघा, आपली भाजी किती छान शिजली आहे. बघा, अशा प्रकारे ही भाजी बनवायची आहे. थोडा कच्चा कांदा ठेवून एक वाफ द्यायची आहे आणि एक टोमॅटो चिरून असं त्याला एक वाफ द्यायची आहे. अशी वाफ दिल्याने अतिशय सुंदर चव येते तिला. आता आपण पुन्हा एक वाफ देऊया कच्च्या कांद्याची. बघा, आपली भाजी छान तयार झाली आता. अशी तुम्ही घरी करून बघा एखाद दिवशी. तर तिकडे आपली भाजी तयार झालेली आहे आणि अशी खरपूस भाजलेली भाकरी, तांदळाची भाकरी आणि हरभऱ्याची भाजी. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला भाकरी बनवायची आहे तांदळाची. तर ही तांदळाची भाकरी आणि आपली भाजी तर ही आहे आपली मराठमोळी डिश आणि तुम्ही आवर्जून घरी करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बोक असे साधेही खाता येतात जेवणासोबत. तर ही भाजी कडू नसते आणि खायला पण मस्त असते, कच्चीसुद्धा खातात. तर अशी करून बघा. लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much video पाहिल्याबद्दल.